नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात 3 T20 सामन्यांची मालिका खेळवली जात आहे. ही मालिका संपल्यानंतर लगेचच भारत आणि इंग्लंड यांच्यात 25 जानेवारीपासून 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. इंग्लंडचा संघ भारत दौऱ्यावर येत आहे. यात 5 कसोटी सामने खेळवले जाणार आहे. त्यातील पहिल्या 2 कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. तोच संघ आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर असा असणार आहे भारतीय संघ: रोहित शर्मा कर्णधार, जसप्रीत बुमराह उपकर्णधार, शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, KS Bharat, Dhruv Jurel, Ravichandran Ashwin, Ravindra Jadeja, Axar Patel, Kuldeep Yadav, Mohammed Siraj, Mukesh Kumar आणि आवेश खान. तर असा असणार आहे भारतीय संघ. या संघावर नजर मारली तर रोहित शर्मा, शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली आणि श्रेयस अय्यर हे फलंदाज असतील. तर KL Rahul, KS भरत आणि ध्रुव जुरेल हे विकेटकीपर असतील. तर रविचंद्रन अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि कुलदीप यादव हे फिरकी गोलंदाज असतील. तर जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, मुकेश कुमार आणि आवेश खान हे वेगवान गोलंदाज असतील.